Kolhapur शहरातील नागरिकांना पाणीपुरवठा करण्यासाठी 130 MLD पाण्याची गरज आहे. प्रत्यक्षात दररोज 250 MLD पाण्याचा उपसा केला जातोय. बिलिंग मात्र केवळ 60 ते 75 MLD पाण्याचं होत आहे. वास्तविक काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना सुरू झाल्यानंतर बालिंगा, कळंबा आणि शिंगणापूर पाणी उपसा केंद्र बंद होणं गरजेचं होतं, पण अजूनही बालिंगा आणि कळंब्यातून पाणी उपसा करून शहराला पाणी पुरवठा करावा लागतोय. पाणी उपशासाठी लागणाऱ्या वीज बिलाचा खर्च अवाढव्य असल्यानं Kolhapur महापालिकेचा पाणी पुरवठा विभाग दिवसेंदिवस आर्थिक तोट्यात जातोय.
काळम्मावाडी, बालिंगा, कळंबा या ठिकाणाहून पाण्याचा उपसा करून दररोज Kolhapur शहराला पाणीपुरवठा केला जातोय. शहरातील एका नागरिकाचा पाण्याचा वापर प्रतिदिन 150 लिटर गृहीत धरण्यात आलाय. त्यानुसार रोज 130 ते 160 MLD पाण्याचा उपसा करणं पुरेसं आहे. पण काळम्मावाडीतून 180 MLD, Balinga आणि नागदेववाडीतून प्रत्येकी 60 MLD आणि कळंब्यातून 10 MLD असा एकूण 250 MLD पाण्याचा उपसा दररोज केला जातोय. शिंगणापूर पाणी उपसा केंद्र पर्यायी व्यवस्था म्हणून सुरू ठेवल्यामुळं दर महिन्याला महापालिकेला 13 लाख रुपये वीज बिल येत आहे. तर चारही केंद्रातून पाणी उपसा करण्यासाठी Kolhapur महानगरपालिकेला महिन्याला 2.25 कोटी रुपये वीज बिल द्यावं लागतंय. शिवाय पाणी उपसा करण्यासाठी महिन्याला 1.5 कोटी रुपये पाटबंधारे विभागाला द्यावे लागतात. या सर्व खर्चाचा विचार केला तर Kolhapur शहरातील पाणी पुरवठ्यासाठी वर्षाला 45 कोटी रुपये खर्च येतोय. शिवाय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पगार गृहीत धरला तर हा वार्षिक खर्च 50 कोटी रुपयांपेक्षा अधिक होतो. दुसरीकडे महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचं 50 कोटी रुपये उत्पन्नाचं वार्षिक उद्दिष्ट आहे. पण पाणीपट्टीची वसुली कधीही 100% होत नाही. वास्तविक काळम्मावाडी पाणी योजना सुरू झाल्यानंतर शिंगणापूर, बालिंगा, नागदेववाडी आणि कळंबा ही पाणी उपसा केंद्र बंद व्हायला हवी होती. पण काळम्मावाडी योजनेवर पूर्ण विश्वास नसल्यानं अजूनही सर्व पाणी उपसा केंद्र सुरू ठेवावी लागतात. त्यांच्या लाईट बिलाचा बोजा महापालिकेवर पडतोय. काळम्मावाडी योजनेचं पाणी चंबुखडीला पुरवलं तर बालिंगा आणि नागदेववाडी उपसा केंद्र बंद होईल. त्यातून दरमहा वीज बिलाचे 75 लाख रुपये वाचतील. या रकमेतून महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांचा पगार भागू शकेल. पण सध्या महापालिकेत सभागृह अस्तित्वात नाही, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा कुणी विचारच करत नाही.
आणि अधिकाऱ्यांचं जे सभागृह आहे ते अधिकारी याच्यावर खुलासा करत नाही. आजची चिंता आमची अशी आहे की फक्त जर काळम्मावाडी चालू ठेवलं तर 75 लाख रुपये महिन्याचे वाचू शकतात पाणी बिलापोटी आणि ह्या पैशातून पाणीपट्टी विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पगार होऊ शकतो. याचा अर्थ दर महिन्याला आता 75 लाखाचं महानगरपालिकेचं नुकसान आहे. जिल्हा हे जे आता Kolhapur महानगरपालिकेचे जे प्रशासक आहेत आणि जलाभियंता आहेत यांनी यावर खुलासा ताबडतोब करणं गरजेचं आहे, कारण यामध्ये सर्वसामान्य Kolhapur शहरातल्या लोकांचा, कष्टकऱ्यांचा पैसा गुंतला आहे.
काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना आल्यावर संपूर्ण शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळेल अशी अपेक्षा होती. पण या योजनेतील तांत्रिक त्रुटी, देखभाल दुरुस्तीचा खर्च यामुळं काळम्मावाडी योजना पांढरा हत्ती बनेल का अशी शंका वाटतीये. शिवाय पूर्ण क्षमतेनं काळम्मावाडी योजना सुरू केली तरी ज्यावेळी तांत्रिक अडचण येईल त्यावेळी Kolhapur तहानलेलं राहील. त्यामुळं जुन्या योजना चालू ठेवण्यावाचून महापालिकेकडं पर्याय नाही. परिणामी काटकसर करणं पाणी पुरवठा विभागाला शक्य नाही.